नेहमी देशाचे काय वर्ल्ड कप जो काय असतो क्रिकेटचा मी कधी बघत नाही, पण तो मुंबईला होतो आणि आपण जिंकतो. या वेळेला व्यापाऱ्यांनी मिटिंग सेटिंग करायला गुजरातला घेऊन गेले मॅच आणि हरवली, ठरवून हरवली. हजारो कोटी रुपयाचा सट्टा लावला या लोकांनी आणि ठरवून भारताला हरवलं. ते त्यांचंच कार्ट इथे खासदार बनलं. या लोकांना परत या सट्टेबाजांना, ज्यांनी देशाचा सट्टा बाजार केलेला आहे, त्यांना परत निवडून द्यायचं नाही, हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरे साहेबांनी, शिवसेनेचे पक्षप्रमुख यांनी चंद्रहार यांची उमेदवारी जाहीर केली. आता ती काळ्या दगडावरची. आता ते महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत आणि राहतील. ज्या कोणाला विरोधात भूमिका घ्यायची असेल त्यांनी आताच घ्यावी. आलात तर तुमच्या बरोबर, नाहीतर तुमच्याशिवाय. ही SANGLI आम्ही जिंकून दाखवू. सांगलीमध्ये आमची कोंडी करण्याचा प्रयत्न कराल तर जे ते कोंडी करतील त्यांना संपूर्ण Maharashtra त आम्ही त्यांची कोंडी करून घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. हे मी या पक्षाच्या भूमीवरून सांगतो. आम्ही बऱ्याला बरे आहोत. आम्हाला सत्तेचा या दुकानदारीचा मोह नाही. आम्ही लढणारे लोक, आम्ही लढून जिंकणारे लोक आहोत. आम्ही सेटिंग करून जिंकणारे लोक नाही. आम्ही मैदानात लढणारे लोक आहोत. आम्ही कारस्थानं करून जिंकणारे लोक नाही. आणि आम्ही जिंकू आणि चंद्रहार मोठ्या फरकाने जिंकेल. पण त्याचं जे हे त्याचं गाव आहे खानापूर विट्यात, तिथून त्याला सगळ्यात मोठे मताधिक्य मिळालं पाहिजे, हे सांगण्यासाठी मी आलोय आणि आपण ते कराल. जय हिंद, जय Maharashtra. पक्षाचं कारस्थान Maharashtra सह देशामध्ये दंगली घडवायचं आहे. भारतीय जनता पक्षाचं कारस्थान जाती जातीत भांडणं लावायचं आहे आणि हा Maharashtra दुबळा करायचा आहे. अशा वेळेला उद्धव ठाकरे हा एकमेव नेता आणि शिवसेना ठामपणे उभी आहे लढण्यासाठी, आणि म्हणून त्यांनी आमचा पक्ष फोडला. जोपर्यंत शिवसेना या Maharashtra मध्ये ठाकरे आहेत मजबूतीनं, तोपर्यंत मुंबई Maharashtra पासून आपल्याला गिळता येणार नाही, तोडता येणार नाही. ही त्या दोन गुजराती व्यापाऱ्यांची भीती होती. हा Maharashtra लुटता येणार नाही तोपर्यंत इथे शिवसेना नाही, आणि म्हणून त्यांनी आधी शिवसेना तोडली, पक्ष तोडला. तरी आम्ही आज उभे आहोत, तरी आम्ही आज उभे आहोत आणि आमच्या पायावर उभे आहोत, कोणत्या कुबड्यावर उभे नाही आहोत. हे सांगलीकरांना पटणार आहे.
आपको क्या लगता है, चंद्रहार जीतेगा ना? चंद्रहार जिंकेल ना?
110%.
110%. मी जिथे जाईन तिथे मला हेच आश्वासन आणि हेच वचन मिळेल. तुम्ही 10-5 कारखानदार या देश जिल्ह्याचं राजकारण नाही ठरवू शकत. 5-10 पैसेवाले आले, बसले आणि त्यांनी ठरवलं दिल्लीत कोण जाणार, विधानसभेत कोण जाणार, मार्केट कमिटीवरती कोण जाणार, हा ह्याच्यावर कोण जाणार. नाही, ही लोकशाही नाही. शिवसेनेला विरोध यासाठी होतोय, एकदा ही सामान्य माणसांची फौज इथे घुसली तर आपली दुकानं बंद झाली, बंद झाली. या भीतीपोटी शिवसेनेला विरोध होतो. पण हा विरोध मोडून आम्ही पुढे जाऊ आणि सांगलीमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हिंमत असेल तर नरेंद्र मोदींनी प्रचाराला यावं. ते कोणाचा प्रचार करणार? मी कोणीतरी म्हटलं की आज मी अपक्ष अर्ज भरणार आहे. इकडले काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी सांगितलंय की मी 12 तारखेला अपक्ष म्हणून अर्ज भरणार. मोदी त्यांच्या प्रचाराला येणार आहे, पण जोपर्यंत तो उमेदवार रिंगणात राहत नाही तोपर्यंत सध्याच्या त्यांच्या खासदाराला काही घेणं नाही. पण किती बंडखोरी करा माझ्या, या जनतेनं त्याचा बंडखोरी केली. ही निवडणूक जनतेच्या हातात जाणार आहे. तुम्ही डबल Maharashtra केसरी, तुम्ही डबल इंजिनवाले असाल, आम्ही डबल Maharashtra केसरीवाले आहोत. तुमच्या डबल इंजिनला आमचा डबल Maharashtra केसरी भारी. आणि म्हणून या विट्याच्या जनतेला मी सांगेन, हे चंद्रहारचं होम पिच, जसं आम्ही म्हणतो सचिन तेंडुलकरचं होम पिच कुठलं? मुंबई, वानखेडे, तिकडे त्यांनी सेंचुरी मारलीच पाहिजे. सुनील गावस्करनी मुंबई सेंचुरी मारलीच पाहिजे. आता सांगलीचा आकडा शिवसेनाच लावणार. एक नंबरचे खोटारडे लोक आहे भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि नरेंद्र मोदी हे त्या सगळ्या खोटारड्या लोकांचे सरदार आहेत. माणसानं किती खोटं बोलावं? एक माणूस सतत 10 वर्ष खोटं बोलतो.
चंद्रहार, तुम्हाला डबल Maharashtra केसरीचा पुरस्कार मिळाला. जर जगामध्ये ऑलिम्पिक स्पर्धा झाली, कोण जास्त फेकतोय, कोण जास्त फेकतोय, तर या फेकाफेकीच्या खेळाला ऑलिम्पिकमध्ये आपल्याला समाविष्ट करून घेता येईल का, यासाठी तुम्ही पार्लमेंटला गेल्यावरती प्रस्ताव मांडला पाहिजे. हा? आणि जर तसा प्रस्ताव मंजूर झाला तर आपल्या देशाच्या माजी पंतप्रधानाला, माजी तेव्हा ते माजी होते, ते एखादं सुवर्ण पदक आपल्याला देतात, तर या फेकाफेकीच्या खेळाचा सुद्धा आपण बहुमान केला पाहिजे. 10 वर्ष एक माणूस इतक्या जलद गतीने खोटं बोलतो, इतक्या फास्ट, ते कोणाला शक्य. आता ते वरचे खोटे बोलतात म्हणून सांगलीतलं खोटं बोलायला लागले. आता सांगलीतले भाजपवाले खोटं बोलायला लागले म्हणून भाजपला अप्रत्यक्ष मदत करणारे इकडले आमचे मित्र पक्षाचे लोक खोटं बोलायला लागले. असं हे व्हायरस आणि व्हायरल होताना दिसतं. सांगलीची जागा गेल्या 10 वर्षापासून काँग्रेसकडे नाही. इथे पत्रकार मंडळी बसलेले आहेत, तेही मान हलवत आहेत. बरोबर बोलतोय ना मी? 2014ला इथे काँग्रेसचा दारुण पराभव झालाय. ते सुद्धा आमचे माननीय वसंतराव दादा पाटलांचेच नातू होते आणि आम्हाला तेव्हा अत्यंत वाईट वाटलं की या सांगलीमध्ये दादांच्या वारसदाराचा, दादांचा नातवाचा पराभव होतो कसा. तेव्हा जरी ते भाजपचा जिंकला असला तरी दादांच्या नातवाचा पराभव झालेला आम्ही अस्वस्थ झालो. 2019 साली इथे काँग्रेस निवडणूकच लढलेला नाही. लढलाय का? जर तुम्हाला आपल्या काँग्रेस पक्षाची इकडल्या केडरची एवढी चिंता होती तर तुम्ही 2019 साली आजच्याप्रमाणे स्वाभिमानाची लढाई लढायला पाहिजे होती. तुम्ही ते लढला नाही आणि आपला उमेदवार दुसऱ्या पक्षाच्या तिकिटावर उभं केलं, तुम्ही तिथे पराभूत झालेला. जर 10 वर्ष आपला इथे संबंध नाही तर आमची अशी भूमिका आहे. Maharashtra त शिवसेनेचं वारं वाहत आहे, Maharashtra त उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व असं झळाळून निघालेलं आहे, संघर्ष, स्वाभिमान. सांगलीमध्ये शिवसेनेनं कधी लोकसभा लढली नाही, हे जरी खरं असलं तरी जनतेला कधीतरी इथे शिवसेनेला मतदान करावं असं वाटतंय मोठ्या संख्येनं. मग ही संधी यावेळेला आम्हाला मिळू द्या. तुम्ही 10 वर्ष मागे राहिला, या वेळेला आम्ही लढू. ही एक स्पष्ट भूमिका आम्ही घेऊ. सांगलीमधले सर्व जाती धर्माचे लोक आमच्या पाठीशी उभे राहणार आहेत. Maharashtra त आज या Maharashtra त मुस्लिम बांधव जर सगळ्यात कोणाच्या मागे उभे असतील तर उद्धव ठाकरे यांच्या मागे आहे. क्या भाई? आहे का नाही? आहे नाही. या Maharashtra मधले मुस्लिम बांधव, सर्व जाती धर्माचे लोक हे उद्धव ठाकरे यांना आपला नेता मानतात, आपला कुटुंब प्रमुख मानतात. तुम्ही सांगू शकता की तुमचा कोणता नेता आहे की ज्याला तुम्ही कुटुंब प्रमुख इकडले सांगलीकर मानायला तयार नाही? पण हटवादीपणा करायचा, काहीतरी काड्या करायच्या. मला गंमत वाटते, विशाल पाटील हा चांगला मुलगा आहे, त्याला संधी मिळायलाच पाहिजे आणि भविष्यात त्याला संधी मिळेल, ती आम्ही मिळवून देऊ असं आम्ही वारंवार सांगतो. त्यांचं फार गमतीशीर भाषण मी मगाशी ऐकलं कुठेतरी की माझ्या विश्वजित कदम हे पायलट आहे आणि मी त्यांच्या विमानात बसलो, ते विमान माझं कुठे उतरवतील तिथे मी उतरायला तयार आहे. आपण काँग्रेस पक्षाचे वसंतदादा पाटलांचे वारसदार आहात, तुमचं विमान भरकटलेलं चालेल का? आपण काय बोलता? खरं म्हणजे 2019 साली आपलं विमान स्वाभिमानच्या धावपट्टीवरती लँड झालं, ते टेकऑफ झालं नाही, तेच तुमची भरकटलेलं तुमची इथवर. तुम्ही काँग्रेस पक्षाची उमेदवारी घेतली नाही, ती तुम्ही घ्यायलाच पाहिजे होती किंवा घरी बसायला पाहिजे. 5 वर्ष आपण कुठे होता हा प्रश्न विचारला लोकांनी, तर तुमच्याकडे काय उत्तर? आणि तुम्ही अचानक जेव्हा आम्ही जमिनीची मशागत करतोय Maharashtra मध्ये, आम्ही पाणी घालतोय शेताला, आम्ही संघर्ष करतोय, या Maharashtra चा स्वाभिमान, अभिमान, अस्मिता, मराठी माणूस, Maharashtra चं अखंडत्व यासाठी आम्ही जेव्हा संघर्ष करतो तेव्हा जनता आमच्या पाठीशी उभी याची आम्हाला खात्री. भारतीय जनता पक्षाचं कारस्थान Maharashtra तोडण्याचं आहे. पण आज प्रथमच या खानापूर तालुक्याला, जसं चंद्रहार यांनी सांगितलं ते खरं आहे, लोकसभेची उमेदवारी ती सुद्धा शिवसेनेसारख्या पक्षाकडून, महाविकास आघाडीकडून मिळाली आणि त्यांच्या उमेदवारीमुळे SANGLI पुन्हा एकदा Maharashtra त चर्चेत आली. सांगलीमध्ये अनेक मोठे नेते होऊन गेले, अनेक मोठे, अनेक क्रांतिकारक झाले, वसंतदादा पाटलांसारखे राजकारणातले, सहकार क्षेत्रातले मोठे नेते झाले.
वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्वातंत्र्य सैनिक निर्माण झाले अनेक पक्षातून. आणि त्यानंतर SANGLI ही कुणाची तरी राजकीय मक्तेदारी घेऊन बसली. आम्हीच वाळव्यात आम्ही वेगळे, मग सांगलीच्या पलीकडे काय पलूस कडेगावला वेगळे, अजून कोणी काय वेगळं, म्हणजे आम्ही आमचं सांभाळू, एकमेकाशी जुळवून घेऊ, पक्ष वगैरे विचार वगैरे सगळं नंतर, आधी आमची दुकानं टिकली पाहिजे, आमचे धंदे, आमची घराणी हे सगळं टिकलं तर लोकशाही टिकली. लोकशाहीची व्याख्या त्यांची असे का आम्ही टिकलो, सगळे आमची घराणी टिकली, आमच्या भ्रष्टाचाराला संरक्षण मिळालं, आमच्या संस्था टिकल्या तर लोकशाही. त्याच्यामुळे गेल्या अनेक वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये सामान्य माणसाला राजकारण करण्याची संधी मिळाली नाही, जी आपल्याला लोकशाही. एखाद्या सामान्य माणसाला, शेतकऱ्याच्या मुलाला, सांगलीचं नाव देशात उज्ज्वल करणाऱ्या खेळाडूला, एखाद्या उच्च शिक्षित तरुणाला एखाद्या पक्षानं किंवा एखाद्या इकडल्या नेत्याने कधी पुढे केलंय का? मला सांगा ना. हे काम शिवसेना करते. आपल्यातला सामान्य माणूस हाच आपला नेता, हाच आपला लोकप्रतिनिधी, आमदार खासदार म्हणून. आणि म्हणून चंद्रहार पाटील यांना जेव्हा लोकसभेची उमेदवारी उद्धव ठाकरे साहेबांनी सांगलीतून, मिरजेतून जाहीर केली, तेव्हा अनेकांच्या पायाखालच्या संक्रंज्या सरकल्या. अरे हे कसं काय होऊ शकतं सांगलीमध्ये, हे कसं काय होऊ शकतं पश्चिम Maharashtra मध्ये, की सामान्यातला सामान्य माणूस, ज्याच्या मागे साखर कारखाना नाही, सूतगिरण्या नाही, शैक्षणिक संस्थांचं जाळं नाही, पैसे नाही, अशा माणसाला शिवसेनेनं लोकसभेची उमेदवारी दिल्यामुळे कोणाची तरी मक्तेदारी संपुष्टात यायची भीती निर्माण झाली. आणि त्या भीतीतून आज विशिष्ट लोक हे चंद्रहार पाटील यांच्या विरुद्ध भूमिका घेताना मला दिसतात. त्यांनी त्यांची भूमिका घ्यायला पाहिजे, लोकांसमोर ते उघडे पडले पाहिजे.
मला खात्री आहे, सांगलीतली 99% जनता जी आहे यांना शिवसेनेच्या या भूमिकेचा निर्णय, ही भूमिका पटलेली आहे की सामान्य माणसाला शिवसेनेने उमेदवारी दिली आणि त्याला पुढे आणलंय. ते 2% जे आहेत त्यांनी विरोध करायलाच पाहिजे आपल्याला, कारण जरी लढाई उद्या होणार असेल तरी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होणार आणि शिवसेनेचे तेच वैशिष्ट्य. सांगलीमध्ये चंद्रहार पाटील हे डबल Maharashtra केसरी आहे, ज्याने सांगलीची मान प्रतिष्ठा वाढवली, इतर नेत्यांनी प्रतिष्ठा वाढवली, ती बँकेची कर्ज बुडवून, शेतकऱ्यांची कर्ज, शेतकऱ्यांची बिलं थकवून, हे त्यांचं क्वालिफिकेशन आहे. सामान्य जनतेची कामं न करणं, त्यांना न भेटणं वर्षानुवर्ष, निवडणुका आल्या की त्यांचा सूर्य उगवतो. काही देश असे आहेत जगामध्ये जिथे 5-5, 6-6 महिने सूर्य उगवत नाही त्या अर्थव्यवस्थेत, आणि मग तो सूर्य उगवलेला पाहण्यासाठी नॉर्वेसारख्या देशामध्ये लोक रस्त्यावर येतात, सूर्य उगवतो.